नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत पुन्हा एकदा करतो. तर शेतकरी मित्रांनो, राज्यात पुन्हा एकदा जोरदार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. हा पाऊस कुठे पडणार आहे सविस्तर पाहणार आहोत. आज कोणत्या ठिकाणी जोरदार हजेरी लागू शकते सविस्तर अपडेट पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवतील त्यांना रोजची रोज हवामानाचे अपडेट या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. जर आज पाहायला गेलं तर आज पावसाची शक्यता असणारा भाग म्हणजे अकलूज, सोलापूर, लातूरचा भाग आहे. बीडच्या भागात देखील आज मध्यम ते एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. हा पाऊस आपल्याला भाग बदलत काही ठिकाणी जोरदार देखील पाहायला मिळू शकतो. तसेच पाहायला गेलं तर इकडे अहिल्यादेवीनगरचा भाग आहे, याही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. शिरूर, जुन्नर, खेड, पुणेमध्ये देखील मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच साताऱ्याच्या भागामध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच इकडे सांगली, कोल्हापूर याही ठिकाणी आज पावसाची हजेरी लागण्याची शक्यता आहे, परंतु या ठिकाणी थोडासा जोर आपल्याला कमी पाहायला मिळू शकतो. तसेच लातूर, नांदेड या ठिकाणी आपल्याला मध्यम पाऊस राहील. तर इकडे लोणारचा भाग आहे, वाशिम, हिंगोली, जिंतूर या ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस राहील. विजांच्या कडकडाटासह हा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी वाऱ्यांचा प्रभाव देखील पाहायला मिळू शकतो. तसेच इकडे अमरावतीचा भाग आहे, अकोला, यवतमाळ, वर्ध्याच्या भागामध्ये देखील मध्यम एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी बरसतील. तसेच इकडे जळगावचा भाग आहे, धुळे, साक्रीचा भाग आहे, नंदुरबारचा भाग आहे, या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस एकदम तुरळक भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच इकडे जर पाहायला गेलं तर नागपूर, भंडारा असेल, गोंदिया असेल, उमरेड असेल, वर्धा असेल, यवतमाळ असेल, चंद्रपूर असेल, गडचिरोली असेल, या भागात देखील आज पावसाचे वातावरण तयार होणार आहे. काही ठिकाणी मध्यम ते जोरदार देखील पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळू शकते. रोजची रोज अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.